नमस्कार, मी Pravin Mahajan. मित्र हो, आज एका कष्टमय जीवन जगत कुटुंबाला खऱ्या अर्थानं आकार देणाऱ्या एका आदर्श माऊलीला मी भेटायला आलोय. श्रीमती लक्ष्मीबाई मंगा भोई, सत्याऐंशी वर्ष वयाची ही माऊली आहे. लग्न करून जेव्हा सासरी आली एरंडोलला, तेव्हा तेव्हापासून ते आज आजही वय वर्ष सत्याऐंशी आहे. मी आलो तेव्हा माऊली तिच्या परंपरागत व्यवसायामध्ये काम करताना मला दिसली. आपण पाहतो या ठिकाणी
येते.
हा जो खाऊ आहे, तुमच्या आमच्यासाठी जो खाऊ तयार होतो, त्या खाऊच्या कामात ती माऊली मला या वयातही व्यस्तता तिची मला दिसली. माऊली नमस्कार. माऊलीने बघा, मी नमस्कार केला तर माऊली म्हटली शुभ आशीर्वाद. जगात सर्वात मोठी गोष्ट जर कुठली असेल, मोठं धन जर कुठलं असेल तर ते आशीर्वाद आहेत. आणि म्हणून आल्या आल्या मला माऊलीने आशीर्वाद दिलेला आहे. श्रीमती सुशीलाबाई रमेश भोई, प्रकाश वालडे, सुरेश वालडे, राजू वालडे, प्रभाकर वालडे, अशोक वालडे आणि संतोष वालडे यांच्या या माऊली आहेत. आणि ही माऊली या घरादाराची प्रेरक अशी शक्ती आहे. आणि या शक्तीला आम्ही आमच्या आई महोत्सवाअंतर्गत या माऊलीचा आम्ही सन्मान करणार आहोत. अशी कष्टमय जीवन जगणारी माऊली आपल्याही घरात कुणी असेल तर जरूर आम्हाला कळवा, जेणेकरून आम्ही त्या माऊलीचा सन्मान करू शकू. खरो खरं तर आईच्या चरणात तीर्थ असतं. हे जे चरण आहेत माऊलीचे, इथंच खरं चारीधाम आहे. पण आम्ही चारीधाम दुसऱ्याच चारीधामकडे आम्ही जातो, तिथं जरूर जा, पण घरचा हा चारीधाम विसरू नका, एवढंच मला सांगायचं आहे. माऊलीने केलेले कष्ट, आज परिवार प्रगतीपथावरती आहे. त्यांची एक सुनबाई पुण्यामध्ये वकिली वकिली करते.
वकील आहे.
म्हणजे शून्य प्रवास आणि शून्यापासून आज आपण या परिवाराची जी प्रगती प्रगती पाहतोय ती अभिनंदनीय आणि कौतुकास्पद अशी आहे. मी माऊलीला वंदन करतो आणि थांबतो. अशा या आदर्श आईचा सन्मान आपण सारे करूया, एवढंच सांगतो. धन्यवाद.